नमस्कार, मी Swanand Joshi, Foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सर्वात पहिले तुम्हा सर्वांना मराठी नूतन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज गुढीपाडवा आहे, काहीतरी स्पेशल गोडाचं आपल्या चॅनलवरती आपण करणार आहोत. तर काय, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे जिलबी. आता जिलबी म्हटलं की त्याला खूप सारं झंझट असतं, तर ते काहीही न करता अगदी इन्स्टंट पद्धतीने 30 मिनिटात होणारी जिलबी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ना आपल्याला ह्याच्यासाठी पीठ फर्मेंट करायचं आहे, ना बाकी कुठली प्रोसेस करायची आहे. अगदी साधी सोपी झटकन होणारी आणि कधीही न चुकणारी रेसिपी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. चला करायची सुरुवात. जिलबी करण्यासाठी आता सगळ्यात आधी आपण जिलबीचं बॅटर तयार करून घेऊया, जेणेकरून ते थोडा वेळ रेस्ट करायला ठेवता येईल आणि मग आपण पाक करूया. तर आता बॅटर करण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे घेतला आहे मैदा. कुठलाही एक मेजरिंग कप तुम्ही घेऊ शकता किंवा वाटीचं प्रमाण घेऊ शकता, काही हरकत नाही. इथं एक वाटी भरून, आता मी वाटीच्या प्रमाणाने तुम्हाला सांगतो, एक वाटी भरून मी इथं मैदा घेतला आहे, तो आपण ह्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपले जे पोहे खायचे चमचा असतो त्या चमच्याने 2 चमचे मी रवा घेतला आहे, हा बारीक रवा आहे. त्याच चमच्याने 2 चमचे इथे आपण बेसन पीठ घेतलंय. अगदी चिमूटभर मीठ घालणार आहे, मिठामुळे ह्याची चव वाढते म्हणून. आणि इथं मी 1 चमचा भरून साजूक तूप घेतलंय, ते आपण ह्यामध्ये घालूया. आता हे सगळं आपण एकदा मिक्स करून घेणार आहोत. छान मिक्स करून घेऊया याला आपण. आता मी इथे घेतलंय पाववाटी आंबट दही. साधं नॉर्मल दही तुमच्याकडे असेल तर तेही वापरलं तरी चालेल, पण शक्यतो आंबट घ्यायचं, त्यामुळे जिलबीला जो आंबटपणा असतो तो ह्याच्यामध्ये येतो. तर इथे मी पाववाटी आंबट दही घेतलंय, ते आपण ह्यामध्ये घालूया आणि हे सुद्धा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. आता मी इथे घेतलंय पाणी. ह्यातलं थोडं थोडं पाणी आपल्याला ह्या बॅटरमध्ये घालायचं आहे. ज्या कप वाटीनी आपण मैदा मोजून घेतलाय त्याच वाटीनी अर्धी ते पाऊण वाटी पाणी आत्ता मी आधी घेतलंय. एवढंच पाणी आपल्याला ह्यामध्ये वापरायचं आहे, पण सगळं पाणी एकदम आपण घालणार नाही आहोत. काही वेळा जास्त पाणी लागतं, काही वेळा कमी पाणी लागतं. तर अर्धी ते पाऊण वाटी पाणी मी ह्यामध्ये काढून घेतलंय. ह्यातलं थोडं थोडं पाणी आपण ह्यामध्ये घालूया आणि हे बॅटर भिजवून घेऊया. तुम्ही इथे याची कन्सिस्टन्सी बघू शकता, हे बऱ्यापैकी घट्ट आहे. आणखीन थोडं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालावं लागणार आहे. म्हणजे मगाशी आपण पाऊण वाटी पाणी घेतलं होतं, त्यापेक्षा थोडं जास्त, आणखीन एक 2 ते 3 चमचे मी पाणी यामध्ये घालतो.
ह्यातल्या सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी आता कशी झाली आहे. असंच आपल्याला हे ठेवायचं आहे, इतपतच घट्ट आपल्याला हे ठेवायचं आहे, ह्याच्यापेक्षा पातळ ह्याला करायचं नाही आहे. हे सगळं मिश्रण भिजवायला ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला होता त्याच वाटीने 1 कप पाणी आपल्याला लागलं आहे. आपण जसं लागेल तसं पाणी घेणार आहोत, एकदम 1 वाटी पाणी ह्याच्यात घालायचं नाही, काही वेळा हे पातळ होतं. इथे तुम्ही बघू शकता साधारण हे असं झालं पाहिजे बॅटर. आता हे बॅटर आपण रेस्ट करायला ठेवूया, एक 10 मिनिटं ह्याला आपण बाजूला ठेवणार आहोत आणि मग आपण आता पाक करायला घेऊया. आपलं जिलबीचं पीठ आता रेस्ट होतंय तोवर आपण पाक करून घेऊया. मी गॅस लावून घेतो. इथं मी हे भांडं ठेवलंय पाक करायला आणि ह्यामध्ये मी घालणार आहे साखर. ज्या वाटीने मैदा मोजून घेतला त्याच वाटीने 1 वाटी साखर घेतली आहे, ती आपण ह्यामध्ये घालूया. आणि सोबतच आपण तेवढंच पाणी, जेवढा साखर आहे तेवढंच पाणी यामध्ये घालणार आहोत. 1 वाटी पाणी आपण ह्यामध्ये घातलंय. आता आपल्याला ह्याचा पाक करून घ्यायचा आहे. इथं आता आपल्याला ह्याला छान उकळी आणून घ्यायची खळखळून आणि ह्याचा एक तारीख पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आपल्या पाकाला आता इथे उकळी आली आहे. इथे माझ्याकडे केशर वेलची सिरप आहे, ते मी ह्यामध्ये घालणार आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जेव्हा आपण पाक उकळतो त्यावेळेला 3 ते 4 वेलची आणि 2-4 केशरचे दाणे, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे स्वादानुसार आपल्याला घालायचे आहेत आणि हे उकळून घ्यायचं आहे. त्या स्टेजला माझ्या इथे केशर वेलची सिरप बाजारात विकत मिळतं ते आहे, तर मी तेच घालणार आहे. ह्याने रंगही छान येतो, चवही छान येते. तर 1 चमचाभर मी ते घेतलंय, ते आपण ह्यामध्ये घालूया. सोबतच इथं मी लिंबाचा रस घेतलाय, 1 चमचाभर लिंबाचा रस आपण ह्यामध्ये घालणार आहोत. याने काय होतं, आपली जी पाक आहे तो घट्ट होत नाही, ह्याची साखर तयार होत नाही. लिंबाचा रस घातल्यामुळे आपला पाक घट्ट होत नाही, त्याची साखर तयार होत नाही, जरी आपण एक तारी पाक केला तरी. त्यामुळे ह्याच्यात थोडासा लिंबाचा रस आपण घालणार आहोत. इथं एक 5 मिनिटं झाली आहेत, आपला पाक छान उकळलाय. आता आपण हा झालाय का नाही चेक करूया. हे बघा, हा जो डावावरनं थेंब पडतायत ह्याचा जो शेवटचा थेंब आहे ह्याला तार येईल. तुम्ही इथं बघू शकता हे जे ड्रॉप पडतायत त्याला हलकीशी तार येते. आपण नेहमीच्या पद्धतीने पण एकदा पाक चेक करूया. मी ह्यातला थोडासा पाक असा हातावरती घेतो. तुम्ही इथे बघू शकता ह्याला तार यायला लागली. आता आपला पाक इथे तयार झाला आहे. हा आपल्याला बाजूला झाकून ठेवायचा आहे. हा आपल्याला जिलबी तळत असताना थोडासा गरम असला पाहिजे. जेव्हा आपण पाकात जिलबी टाकू तेव्हा एकदम गार पाकात जेव्हा आपण जिलबी टाकतो तेव्हा जिलबी तो पाक शोषून घेत नाही, त्यामुळे कोमट पाक असताना आपण त्याच्यात जिलबी टाकणार आहोत. त्यामुळे आता आपण जिलबी तळायला घेणार आहोत, तर हा पाक आपण साईडला ठेवूया आणि ह्याच्यावरती झाकण ठेवूया, जेणेकरून हा पाक आपला गरम राहील. आता आपण जिलबी तळण्यासाठी तेल तापत ठेवूया. हे जे भांडं घेतलंय हे आपल्याला पसरट भांडं घ्यायचं आहे. जिलबी तळण्यासाठी कधीही पसरट भांडं घ्यायचं. ह्याच्यासाठी तुम्ही फ्राय पॅनचा वापर करू शकता. इथे मी हा फ्राय पॅन गरम करायला ठेवलाय आणि यामध्ये आता मी तेल घालणार आहे. आपलं जिलबीचं बॅटर इथे आता छान रेस्ट झालंय. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. अशा पद्धतीचं आपल्याला हे पाहिजे. आता मी हे पायपिंग बॅगमध्ये भरून घेणार आहे जिलबी पाडण्यासाठी. तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही जिलबी पाडण्यासाठी जे भांडं मिळतं ते पण तुम्ही घेऊ शकता. सॉसचं जो आपला भांडं असतं त्यातूनही तुम्ही जिलबी घेऊ शकता. पण ह्या पायपिंग बॅगमधनं जे आपण केकच्या डेकोरेशनसाठी, गार्निशिंगसाठी वापरतो त्याच्यातनं मला सोपं वाटतं करायला, त्यामुळे मी ते करणार आहे. इथे मी ग्लास घेतला आहे. आता ही पायपिंग बॅग जी आहे ती आपण ग्लासमध्ये सेट करून घेऊया. आता हे जे बॅटर आहे ते आपण ह्या पायपिंग बॅगमध्ये भरून घेऊया. आता ही पायपिंग बॅग बंद करण्यासाठी मी ह्याला एक रबर बँड लावणार आहे, जेणेकरून हे जे पीठ आहे ते इथनं वरनं बाहेर येणार नाही जिलबी करत असताना. त्यामुळे हे असं रबर बँड लावून बंद करून टाकायचं. इथं आपलं तेल जे आहे ते आता तापलेलं आहे. तुम्ही इथे तेलाच्या ऐवजी साजूक तुपाचाही वापर करू शकता तळण्यासाठी, पण मी ही तेलामध्येच तळतो. आता ह्याच्या पायपिंग बॅगला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. वरती अगदी बारीक आपण ह्याला कट करून घेणार आहोत. मी इथं पायपिंग बॅग कट करून घेतली आहे. आता आपण जिलबी करायला सुरुवात करूया. एकाच वेळी खूप जास्त जिलब्या आपल्याला ह्याच्यात घालायच्या नाही आहेत, नाहीतर ते त्याला फुलायला जागा नाही मिळत. थोड्या थोड्या जिलब्या आपण करणार आहोत. आता ह्या छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत. ह्याचा रंग बदलून द्यायचा नाही आहे आपल्याला, ह्याला खूप चॉकलेटी करायचं नाही आहे, पण ह्या क्रिस्पी पण झाल्या पाहिजेत. मीडियम फ्लेम ठेवायची म्हणजे ह्या छान क्रिस्पी होतात. इथं एक 2 मिनटं झालेत, आपल्या ज्या जिलब्या आहेत त्यांनी आकार घेतलाय. आता ह्याला दोन्हीकडनं आपण छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. मी ह्या पलटून घेतो.
तुम्ही इथं बघू शकता, ह्या ज्या जिलब्या आहेत आपल्या त्याचा रंग बदललेला नाही आहे, पण ह्या छान क्रिस्पी झाल्या आहेत आणि ह्याला जे बुडबुडे येतात ते आता बंद झालेत. आता ह्या आपण गोळा करणार आहोत आणि ह्यातलं तेल निथळून घेऊन आपण ह्याला पाकामध्ये टाकणार आहोत. ह्याचं पूर्ण तेल आपण काढून घेणार आहोत. शेजारीच इथे मी पाक घेतलाय. हा पाक कोमट आहे, बऱ्यापैकी गरम आहे, अजून पूर्ण थंड झालेला नाही आहे. हा थंड नसताना म्हणजे गरम असतानाच आपल्याला ह्यामध्ये ह्या टाकायच्या आहे. ह्याचं मी तेल सगळं काढून घेतलंय. आता ह्या आपण पाकामध्ये टाकूया. ह्या ज्या जिलब्या आहेत ह्या आपण एक 5 मिनटं छान पाकामध्ये मुरून देणार आहोत. ह्या जिलब्याने हा पाक जो आहे तो शोषून घेतला पाहिजे, म्हणजे ह्याला छान रंग पण येतो आणि जिलबी गोड पण होते. आता आपण अशाच सगळ्या जिलब्या करून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता आपल्या ह्या ज्या जिलब्या आहेत यांनी पाक छान शोषून घेतलाय. आता आपण ह्या काढून घेणार आहोत. त्यातला एक्स्ट्राचा जो पाक आहे तो निथळू द्यायचा आहे. इथे आपली जिलब्यांची दुसरी बॅच पण तयार झाली आहे. आपण ती काढून घेऊया. ह्याचं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते आपण पहिलं निथळवून घ्यायचं आहे आणि हे गरम असतानाच आपण ह्या पाकामध्ये टाकूया. आपल्या जिलबीने इथे आता पाक शोषून घेतलाय. आपण ह्या पण काढून घेऊया. मंडळी, आपली इन्स्टंट जिलबी इथे तयार आहे. बघूनच मला खायचा मोह आवरत नाहीये. मी आता ती खाणार आहे. आपण खाऊन बघूया कशी झाली ती. मस्त छान कुरकुरीत झाले. पाकही छान शोषून घेतला आहे ह्यानी. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. पुन्हा एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचं आणि भरभराटीचं जाहो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.